बँकांमध्ये मराठीतून व्यवहार करा या मागणीसाठी सोलापूरमध्ये मनसेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं.
सोलापुरात मनसे पदाधिकाऱ्यांकडून बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार मनसैनिक आक्रमक झाले आहेत. बँकेचा व्यवहार मराठीत ठेवा या मागणीचं निवेदन देत बँकेत स्टिकर्स चिटकवण्यात आली.
मराठी भाषा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मी मी महाराष्ट्राचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो. हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
नवनिर्माण सेनेचा. माननीय राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो.
दरम्यान राज ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे आज बँक मॅनेजरला निवेदन दिलं आहे. त्यांना तीन वेळा आम्ही हात जोडून मराठी भाषेचा वापर करावा असं सांगितलं आहे. त्यानंतरही जर हिंदीचा वापर झाला तर त्याच हातानं त्यांच्या कानफटात लगवणार आहोत. विधानसभेनंतर हिंदी भाषिक लोकांची मुजोरी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, ती मोडून काढण्याकरता आम्ही आंदोलन करत असल्याचं, तसंच चांगल्या भाषेत बँकेसह इतर आस्थापनेतील अधिकाऱ्यांना समजलं नाही तर मनसे स्टाईल्सनं आंदोलन करणार असल्याचं मनसेचे नेते प्रशांत इंगळे यांनी बोलताना सांगितलं.
माननीय राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये ज्या काही आस्थापना असतील, ज्या जे कोणी शासकीय अधिकारी असतील, जे कोणी काही असतील, ज्यावेळी आमच्या ग्रामीण महाराष्ट्रातील या मराठी माणूस तुमच्याशी स- संपर्कात राहील त्यावेळी तिथल्या सर्व अधिकाऱ्यांनी, तिथले कुठले व्यावसायिक असतील, बिल्डर असतील, कुणी असतील, यांनी त्या मराठीचा सन्मान राखून त्या प्रकार लोकांशी मराठीत बोललं पाहिजे. बँकेतले जे आस्थापनातले जे काही लोक आहेत यांनी मराठी शिकली पाहिजे. मी एवढा या अनुषंगानं सांगतो की राज्य मुख्यमंत्री असू द्या किंवा पी एम मोदी साहेब असू द्या, यांनी महाराष्ट्रामध्ये एखाद्या आस्थापनाला मोठ्या पदावर किंवा एखादे का अधिकारी पाठवत असतील, किमान त्यांना त्या राज्याची भाषा आली पाहिजे ह्याचा अभ्यास करूनच या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये त्यांची नियुक्ती केली पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागेल.